तर नमस्कार मित्रांनो, प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलेलो आहोत आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे या जलाशयास भेट देण्यासाठी. तर या जलाशयाचं नामकरण आताच 2-3 दिवसापूर्वी झालेलं आहे मित्रांनो. तर या आधीचा इतिहास सांगायचा झाला तर हे जलाशय बांधण्यास सुरुवात केली मित्रांनो 1910 साली हे धरण बांधायला सुरुवात झाली मित्रांनो. आणि त्या धरणाचं बांधकाम पूर्ण झालं ते 1920 ते 25च्या दरम्यान. तेव्हा या धरणाचं नाव जे होतं मित्रांनो यापूर्वी विल्सन डॅम म्हणून होतं. त्या काळी जे इंग्रज अधिकारी या पट्ट्यामध्ये होते, ज्यांनी या धरण बांधायला सुरुवात केली, त्यांचंच नाव या धरणाला देण्यात आलं होतं. त्यांचं नाव होतं विल्सन, त्याच्यामुळं ते विल्सन डॅम म्हणून ओळखलं जायचं मित्रांनो. तर आताच 4/9/2024 रोजी शासनाने, महाराष्ट्र शासनाने असं GR काढला की यामध्ये सांगितलं गेलं की या धरणाचं नाव आजपासून भंडारदरा धरण विल्सन डॅम नसून या धरणास नामकरण असं करण्यात येते की वीर राघोजी भांगरे जलाशय. तर चालतं मित्रांनो, या जलाशय तुम्हाला दाखवतो. सुंदर असा जलाशय मित्रांनो. आपल्या तत्पूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. या बघा हा स्पिलवे गेट, या स्पिलवे गेटमधनं अशा पद्धतीने पाणी सोडलं जातं. हे बघा, हे खाली भंडारदरा धरणाकडे जात आहे. बघा आवाज येत असेल तुम्हाला, स्पिलवे गेटचं पाणी आता सोडू राहिलेत मित्रांनो. बघा भरपूर सारा मशिनरी आहे तिथं. बघा हे पत्र्याचं ते वरती करून मग त्याच्यावरून पाणी सोडलं जातं. त्या तत्पूर्वी मोठा असा भोंग्याचा आवाज दिला जातो मित्रांनो. बघा ते हळूहळू हळू वरती खेचलं जातं मशिनीद्वारे आणि मग त्यातून पाणी सोडलं जातं. कारण कालपासून भरपूर पाऊस पडतोय मित्रांनो, त्याच्यामुळं पाणी साठा भरपूर वाढला धरणाचा, त्यामुळं हे पाणी सोडू राहिले मित्रांनो. चला तुम्हाला स्पिलवे दाखवतो. मागच्या व्हिडिओमध्ये स्पिलवे चालू नव्हता, त्याच्यामुळं ते नजारा दाखवू शकलो नव्हतो. आज आपण आलो ना, स्पिलवे पण चालू झालं. हे बघा इतक्या प्रेशरमध्ये पाणी चालू झालं मित्रांनो. खूपच सुंदर असा नजारा दिसतोय. बघा एकदम ह्या स्पिलवे गेटमध्ये जेव्हा पाणी येतं,
ते स्पिलवे गेटचं आहे मित्रांनो, राघोजी भांगरे जलाशयाचं स्पिलवे गेट आहे. या स्पिलवे गेटमधनं जे पाणी येत आहे त्याचा अप्रतिम असा नजारा आहे मित्रांनो. तर तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्याने मी हा नजारा दाखवतो मित्रांनो. नजारा कसा वाटला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा सुंदर असं पाणी पडतं. चला तर बॅकच्या कॅमेरा दाखवतो तुम्हाला.
हे पाणी जेव्हा मित्रांनो स्पिलवे गेटमध्ये निघलं जातं ना, तेव्हा तो समोरचा जो खडक आहे संपूर्ण असा ढवळाच होऊन जातोय. एक नंबर असा नजारा दिसाय बघायलासाठी मित्रांनो अवश्य एकदा तुम्ही या. आता वीर राघोजी भांगरे जलाशय बघण्यासाठी आलात तर समोरचा जो स्पिलवे गेट आहे त्यामधनं जे पाणी निघतं ते बघा अशा पद्धतीने खाली पडत असतं मित्रांनो. तर आज आपण आलो होतो आणि या धरणाचं पण नामकरण काल झालं होतं, त्याच्यामुळे आज भेट द्यायला आलो होतो आपण. त्यात स्पिलवे गेटचं पाणी पण सोडलं होतं. चला तर म्हणला मित्रांसाठी व्हिडिओ बनवू आपण. तर मित्रांना आवडतो की नाही तुम्हाला हे कॉमेंट करून सांगत चला. हे बघा, एकदम असं पाण्याचे तुषार येऊ राहिलेत आपल्या अंगावरती. एकदम फवारा कसा मारतो आपण तसं पाण्याचं उडू राहिले. तर चला मित्रांनो, भिंतीवरती जाऊन बघूया किती पावसाच्या लाटा, पाणी कसं आहे, किती भरलं आहे, किती लाटा त्याच्या. तर बघा, स्पिलवेच्या बाजूचा हा नजारा आहे मित्रांनो. हे बघा, छोट्या छोट्या लाटा तयार होतात आणि खूप पाऊस आता थांबला जरासा आणि पूर्णपणे भरलेलं हे जलाशय आहे मित्रांनो. आजपासून आपण याला नामकरण झालेलं आहे मित्रांनो, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय. कारण ह्याच भूमीमध्ये आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांनी इंग्रजांशी लढाई केली, त्यामुळे या धरणाला नाव त्यांचं देण्यात आले मित्रांनो. हे बघा, सुंदर असा नजारा, मोठमोठे हॉटेल वर आले तिथं. बोटिंग क्लब आहे, पण सध्या तो बंद आहे, कारण धरणाचं पाणी खूप भरलेलं आहे. समोरचा डोंगर दिसतोय तिकडं रतनगड आहे मित्रांनो, हे बघा. पण तिकडं खूप धुकं आहे, पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे आपल्याला स्पष्ट दिसू शकत नाही ते. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या तुम्हाला ते बघायला पण भेटेल. <clears throat> तर अशा पद्धतीने या स्पिलवे गेटजवळ आपण आलेलो आहे. बघा, खूप जोराचं प्रेशरचं पाणी. तर चला दुसऱ्या बाजूने पण आपण बघून घेऊयात. हो, अशा लाटा ओसंडून वाहतात. वरती आलेलो आहे आपण, जिथून पाणी सोडतात त्या मशिनरींच्या ठिकाणी आलेलो आहे आपण. आणि असा हा आपल्या जलाशयाचा सुंदर असं वातावरण, सुंदर असा नजारा. तर मित्रांनो, अवश्य या हा नजारा बघण्यासाठी आपल्या अकोले तालुक्यामध्ये वीर राघोजी भांगरे जलाशय बघण्यासाठी. हे बघा, पाऊस उघडल्यामुळं वातावरण भारी झाले. मगाशी आपण इथे आलो तेव्हा पाऊस चालू झाला होता, मग थोडा वेळ आपण थांबलो, आता पाऊस थांबला आहे, मग आपण व्हिडिओ बनवायला घेतले. हे बघा, समोरून पावसाचं अजूनही वातावरण आहे. आमच्याकडे अजूनही पाऊस पडतोय मित्रांनो, खूप 8-10 दिवस झाले पावसाने. हे बघा, छोट्या छोट्या लाटा तयार होतात आणि भारी वाटतं. या धरणाच्या पाण्याच्या जवळ आपण गेलेले, जवळून बघायचं ठरलं ते बघा, असं पाणी ओसंडून लाटा येतात आपल्याजवळ. समुद्राला जशा लाटा येतात तसंच हा जलाशय, कारण ह्या जलाशयाचा खूप लांब विस्तार आहे मित्रांनो, त्याच्यामुळं अशा लाटा तयार होतात. आणि सुंदर असं जलाशय, सुंदर असं पाणी मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. हे बघा, खूप भारी नजारा आहे.
तर हा आहे आपला राघोजी भांगरे जलाशयाचा सुंदर असा नजारा मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. बघा, सुंदर असं पाणी आणि पाऊस पण आता उघडला आहे. मग खूप पाऊस चालला होता, व्हिडिओमध्ये तुम्ही मागं बघितलं होता, सुंदर असा नजारा होता.